हाय हॅलो सगळ्यांना. <laughs> बघा मी खात आहे कुरकुरे. आरचीने अर्धा खाल्ला आणि अर्धा ठेवला तसंच पॅकिंग. तर मी
तुला तू खाणं खात तर तुला हेल्प करते मी खायला.
हा ये, मला पण हेल्प कर खायला ये, कर ना तर ये, नाहीतर मग मी आहेच पटापटा खायला. मग माझी स्पीड तर माहीतच आहे कशी आहे. तर चले ये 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 हेल्प करायला ये ना.
कोण देतो? तर
काय बघत आहे त्याच्यात?
उलटा
काही नाही, ये. सांग आता तुझे पेपर कसे गेले
छान केलं
आणि कालचा
कालचं पण.
तरी किती पर्सेंट मिळेल?
ते नाही सांग, मला नाही माहित आता जे चेकिंग करून त्यांना त्याच्यावर आहे तो किती मार्क्स देईल.
पण तू ते जाऊ दे. आणि तुझे पेपर छान गेले. आणि कसं आहे तुझी पढाई वगैरे, अभ्यास वगैरे कसा आहे?
पण चांगला अभ्यास कसा राहणार जसा
आरची खूप मेहनत करत आहे, रातपर्यंत बारा एक वाजेपर्यंत जागत आहे ती.
तसं असं काही नाही आहे, जास्त फेकू नको.
<laughs> अगं काल तू तर बारा का किती वाजले होते तरी तू इथेच बसली होती अभ्यास करत.
बसली होती पण अभ्यास नाही करत होती मी, मोबाईल मध्ये पाहत होती,
हा ते झालंच ना, अभ्यास कामाचंच बघत होती ना तू, काही फालतू तर नव्हतीच ना.
फालतू पण बघत होती ना कामात,
<laughs> आणि सकाळ आणि सकाळी उठली लवकर, छान गुड असंच.
दोन्ही पाहत होती.
आणि आता एक आता दोन पेपर झाले आरचीचे, इंग्लिश हिंदी झाला,
आता चार बाकी आहे आणखी,
चार बाकी आहे, ते पण होईल हळूहळू. आता वेळ आता गॅप आहे, कंटिन्यू दोन पेपर झाले आणि आता चार दिवसाची गॅप आहे. चार नाही पाच दिवसाची आहे,
सात ना आजचा दिवस सोडला पेपर, चार दिवस येते ना.
चार दिवसाची, सोमवारचा पेपर आता असं आहे.
सगळ्यात जास्त गॅप आखरी पेपरला आहे मला,
सत्तावीस पर्यंतच आहे ना.
सहा दिवसाची गॅप येते ना आखरी पेपरला.
आता सतरा तारखेला कोणता आहे?
आखरी पेपर माझे सत्तावीस येते ना,
हा सतराचा झाला.
वीसच्या नंतर मग सहा दिवस राहते ना सत्तावीसला, मग सहा दिवस म्हणजे त्याच्यानंतर पण एकवीस पण कन्फर्म नाही होते.
हा आणि माझ्याकडून म्हणजे ॲडव्हान्समध्ये <laughs> बेस्ट ऑफ लक, म्हणजे चांगली मेहनत करतो, अभ्यास करतो छान.
ॲडव्हान्स मध्ये काय
आणि मला हेल्प करत नाही आहे तू, मीच चालू देत आहे पटापट पटापट.
टाक, मी खाल्ले थोडेसे दिवस,
कुठून आणली पण? छान आहे कुरकुरे, मला आवडले हे.
मी जाऊन आणले इथून.
टोमॅटोवालेच आवडते मला, मस्त छान टोमॅटोवाले.
ते मसालेवाले छान नाही लागत, हे मस्त लागतं.
ते पण छान लागते ना.
एवढा
हे टोमॅटो थोडंसं आंबट सारखं वाटतं.
खट्टा मिठ्ठा आहे हा.
हम्म, ते पण चांगलं.
नाही, हे छान लागते, मला आवडते, मला हेच आवडते.
त्याच्यात मसालावाला राहते, हे टोमॅटो तो मसाला.
मसाला तेवढा खास नाही वाटत आणि हे छान आहे, मस्त चांगलं लागते, हे टेस्टी आहे, एक नंबर. तर चला, आरतीचाच विचारायचं होतं आणि तर काल पण विचारलं नाही आरतीचा पेपर कसा गेला म्हणून. आज
विचारलं होतं पण व्लॉग नाही घेतला.
ब्लॉग नाही घेतला, विचारलं पण असंच विचारलं. आणि आता पण आली तर विचारलं, डायरेक्ट कॅमेरा चालू केला ना आरचीला विचारलं कसं काय गेलं पेपर.
हम्म.
आणि आरचीनं आता भांडे वगैरे जमा करून ठेवलेले आहेत ते उद्या <laughs> उद्यासाठी. हां, चला मी आता स्वयंपाक वगैरे करून घेते. स्वयंपाक मांडलेला आहे, आता अभ्यास करू. छान, टेन्शन घ्यायचं नाही सांगते,
टेन्शन घेतलंय मी, घ्यायचं काय आहे घेऊन पण टाकलं.
घ्यायचं नाही टेन्शन. खूप सारे मुलं, खूप सारे असे मुलं टेन्शन घेते, टेन्शन घ्यायचं नाही, जसं जाईल तसं
टेन्शन सगळे खूप सारे नाही, सगळे जे ट्वेल्थ टेन्थ मध्ये आहे ना सगळ्यांनी टेन्शन घेतलंय.
घेऊ दे, घेणाऱ्याला घेऊ दे, पण आपण घ्यायचं नाही ते म्हणत आहे मी. घ्यायचं नाही टेन्शन, जसे जाईल तसे, नो टेन्शन. असं नाही मी एवढे पर्सेंट
पप्पा मग काढून देईन माझं नोटीस.
<laughs> तसं नाही. चला आता स्वयंपाक वगैरे कर.
रिझल्टच्या डेच्या दिवशी म्हणशील मला नो टेन्शन, ठीक आहे.
तेव्हा पण म्हणजे शेवटपर्यंत, रिझल्ट पर्यंत
रिझल्ट रिझल्ट बघितल्यावर पण म्हणशील नो टेन्शन,
नो टेन्शन, तेच म्हणणार आहे मी, नो टेन्शन. आणि टेन्शन घ्यायचं पण नाही फुकटचा, घेणाऱ्याला घेऊ दे पण स्वतः घ्यायचं नाही.
कारण की तू म्हणे ना की हे टेन्शनच नाही घे, ते मलाच म्हणते.
कोण म्हणा
तू एक वेळा म्हटलं तर.
तसं काही नाही. तर चला, बरोबर ना, टेन्शन घ्यायचं नाही. चला आता मी करून घेते स्वयंपाक. माझा स्वयंपाक पण झालेला आहे आणि डोकंही खूप दुखत आहे, असं डोकं दुखल्यासारखं वाटतं का माहीत, अशी झोप नाही झाली म्हणजे नाही का, असं डोकं दुखतं, असं थोडंसं भनभन करते डोकं, जास्त नाही करत.
काय तू लवकर झोपत नाही ना?
तर चला आता जेवण वगैरे कर. जेवण नाही करत बाळा,
हम्म?
जेवण वगैरे तर मग कधी करते?
जेवण करून
हं? घे ना कर. काऊन तर काय आहे, काय आहे दाखव दाखव, कोणा सांगितली? मला नाही माहिती, तूच सांगत आहे ना.
तूच तर म्हणली आता
दाखव म्हटलं, तू कुठे बघत आहे तर.
इन्स्टावर.
अच्छा अच्छा, कोणत्या ठिकाणी?
बरं चल घे ना बाळा, जेवण करू ना आता.
चालू आहे म्हणून तर म्हटलं.
आ चल ना, जेवण वगैरे नाही करायचं साहिल तुला? मग मोबाईल बघ कसा दिसते माझ्या, धब्बा धब्बा पडलाय पूर्ण मोबाईल. <laughs> का करू आज
हा म्हणजे दहा पंधरा दिवस.
कशाला बाळा, नको मला, काय करायचं घेऊन. ए आर्ची, चला आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे माझा. अंड्याची भाजी केली. काय
येऊ तर दे. हब्बीला
न न बाळा, दहा वाजत आहे ना आता, पावणे दहा वाजले.
हब्बीला तर येऊ दे.
<laughs> वेळ आहे बाळा यायला.
बस बस येतीलच.
अन्न तेव्हापर्यंत होते ना. बेड वगैरे टाकली झोपायचं, मला झोप येत आहे.
टाकली ना.
चला जास्त काय कसा दिसते, अभ्यास वगैरे करावा लागते ना, म्हणून डोळे पण बघ कसे दिसते, कसे वाटते, कसे वाटते डोळे वगैरे.
चेहरा दिसते माझा.
तर चला आता जेवण वगैरे करून घेते आणि बाय. चला, गुड नाईट.
Good night.